नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. तेव्हा विठ्ठलपंत म्हणत होते, आपल्या पुराणकथांमधून बोध अमृताचा प्रवाह वाहत असतो, परंतु त्या प्रवाहाचं नेमकं स्वरूप आपल्याला आकलन व्हायला हवं. आता हेच पहा, कितीही मोठं पद प्राप्त झालं तरी त्याचा गर्व करायचा नसतो. सतत आपले पाय भूमीवरच टेकलेले असले पाहिजेत. हा केवळ मोठा बोध या कथेतून आपल्याला प्राप्त होतो. आपली प्रत्येक पुराणकथा बोधप्रद आहे, अर्थात त्या कथेतून बोध घेतला तर. दोनच दिवसांनी दिवाळी सुरू होणार होती. सिद्धूपंतांनी त्यांना विचारलं, दिवाळीच्या दिवशी घरीच अभ्यंगस्नान करायचं ना? नकारार्थी मान हलवीत विठ्ठलपंत म्हणाले, छे छे, यात्रेकरूला घरी स्नान कुठलं? त्या दिवशी मी पहाटे पाच वाजता इंद्रायणीवर नेहमीप्रमाणे स्नान करणार. थोडं लवकरच होईल स्नान. सिद्धोपंत म्हणाले, थंडीच्या दिवसात घरी स्नान करावे हे बरं नाही का? यात्रेकरूला बरं नाही, थंडी बाधणार नाही का? यावर विठ्ठलपंत गमतीने म्हणाले, थंडीचं कार्य थंडी करेल, आपण आपलं कार्य करावं. परंतु थंडीने खरोखरच आपलं कार्य केलं. दिवाळीचे दिवस सुरळीत गेले, परंतु नंतर काही दिवसांनी त्यांना थंडी वाजून आली. खूप सर्दी झाली. ती डोक्यात जाऊन डोकं जड झालं, थोडा तापही आला. सिद्धूपंत म्हणाले, सुंठेचा वेढा रुक्मिणी उगाळून देईल. कपाळावर ओढा काढला म्हणजे ताप कमी होईल, बरं वाटेल. त्यावर विठ्ठलपंत म्हणाले, तापाचा जोर दोन दिवस राहतो, म्हणून आपल्या वैद्यकशास्त्राप्रमाणे दोन दिवस कसलंच औषध घ्यायचं नसतं. माझ्या अंगात आता ताप नाही आणि सुंठेचा ओढा कपाळावर घालण्यासाठी माझ्या पडशीत गंध उगाळण्याची साहनही आहे आणि सुंठाचं कुंडही आहे. हे ऐकून रुक्मिणी मनातून खट्टू झाली आणि सिद्धोपंतांना त्यांच्या बोलण्याचं कौतुक वाटलं तरी मनातून ते नाराज झाले. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी ते उतावीळ झाले होते. तुळशीचे लग्न वाजंत्री लावून थाटात पार पडलं. तुळशी वृंदावनाला चहूबाजूंनी ऊसाचं मंदिर बनवलं होतं. वृंदावनात बोराची महिरप केली होती.
वृंदावनासमोर रांगोळ्या रेखल्या होत्या. दीपदान केलं होतं. शोभेची दारू उडाली होती. महाजन गुरुजींनी आणि गणेशानं तुळस आणि बाळकृष्ण यांच्यामध्ये रेशमी वस्त्राचा अंतरपाट धरला होता. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.